निशंक हो, निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्पिता टिकम स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. या आठवड्यामध्ये तेरा तारखेला तुळशी विवाह आरंभ होत आहे. दिवाळीचे उरलेले महत्त्वाचे दिवस तुळशी विवाहापासून त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत या आठवड्यात येत आहेत. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला भगवान विष्णूंचा आणि तुळशीचा विवाह केला जातो. या दिवशीपासून शुभ कार्यास सुरुवात होते. यावर्षी तुळशी विवाह तेरा तारखेपासून पंधरा तारखेपर्यंत आहे. पौराणिक कथेनुसार राक्षस कुळात जन्मलेल्या वृंदेने लहानपणापासून विष्णूची उपासना केली. ती मोठी झाल्यावर तिचा विवाह जालंधर नावाच्या राक्षसाशी झाला. वृंदेच्या भक्ती आणि तपश्चर्येमुळे जालंधराला अजून शक्ती प्राप्त झाली. आपल्या अफाट शक्तीचा वापर करून त्याने देव, मानव आणि दानवांचा छळ करायला सुरुवात केली. जालंधरच्या अत्याचाराने त्रस्त झालेल्या देवतांनी या समस्येवर उपाय शोधण्यासाठी भगवान विष्णूंचा आश्रय घेतला. जालंधरापासून देवांना वाचवण्यासाठी स्वतः भगवान विष्णू जालंधराचे रूप घेऊन वृंदेकडे गेले. जालंधर बनून त्यांनी वृंदाची भक्ती नष्ट केली. त्यामुळे जालंधराची शक्ती कमी होऊन त्याचा वध झाला. भगवान विष्णूंच्या या कपटाची जाणीव होऊन वृंदेने त्यांना दगड बनण्याचा शाप दिला. यानंतर सर्व देवतांनी हा शाप मागे घेण्याची वृंदाकडे प्रार्थना केली. देवतांच्या विनंतीला मान देऊन वृंदेने आपला शाप मागे घेतला आणि स्वतःला अग्नीमध्ये समर्पित केले. तिने ज्या ठिकाणी जाळून घेतले त्या ठिकाणी तुळशीचे रोप उगवले. भगवान विष्णूंनी वृंदाच्या या त्यागासाठी सांगितले की जोपर्यंत जगात माझी पूजा केली जाईल तोपर्यंत तुळशीची पूजा देखील केली जाईल. तुळशीशिवाय त्यांची पूजा पूर्ण होणार नाही. यानंतरच चातुर्मास समाप्तीनंतर येणाऱ्या द्वादशीस तुळशी विवाहाची परंपरा चालू झाली असे मानले जाते. ज्या घरामध्ये रोज तुळशीची पूजा केली जाते तेथे सुखसमृद्धी नांदते. यानंतर येणारी पौर्णिमा म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमा. त्रिपुरासुर राक्षसाने ब्रह्मदेवाकडून शत्रूपासून भय राहणार नाही असा वर मिळवला. या वराने उन्मत्त होऊन तो सर्वांना त्रास द्यायला लागला. त्रिपुरासुराची तीन नगरे असून त्याला अभेद्य तट होता. त्यामुळे देवांना त्याचा पराभव करता येईना. देवांनी अखेर भगवान शंकराची प्रार्थना केली. तेव्हा भगवान शंकरांनी त्याची तिन्ही नगरे जाळून त्याचा नाश केला. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी ही घटना घडल्याने याला त्रिपुरारी पौर्णिमा म्हटले जाते. या दिवशी दीपोत्सव साजरा केला जातो, तसेच कार्तिक स्वामींचे दर्शन घेतले जाते. या आठवड्यामध्ये सोळा नोव्हेंबरला रवी वृश्चिक राशीमध्ये प्रवेश करत आहे आणि महत्त्वाची घटना म्हणजे पंधरा तारखेपासून शनी महाराज मार्गी होत आहे. या आठवड्यातील दिनविशेष: बारा नोव्हेंबर प्रबोधिनी एकादशी, तेरा नोव्हेंबर प्रदोष, तुळशी विवाह आरंभ, चातुर्मास समाप्ती. चौदा नोव्हेंबर वैकुंठ चतुर्दशी. पंधरा नोव्हेंबर त्रिपुरारी पौर्णिमा, गुरु नानक जयंती, तुळशी विवाह समाप्ती. आता हा आठवडा बारा राशींसाठी कसा जाणार ते पाहू. तत्पूर्वी अजून ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केले नाही त्यांनी सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. मेष रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या लाभस्थानातून होत आहे. चतुर्थेश चंद्र या आठवड्यामध्ये लाभस्थानापासून धनस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. चतुर्थेश चंद्राचे लाभस्थानातील भ्रमण घरामध्ये लाभदायक वातावरण तयार करेल. दशमेश लाभेश शनी या आठवड्यामध्ये पंधरा तारखेपासून मार्गी होत आहे. त्याची तृतीय दृष्टी लग्नस्थानावर असल्यामुळे तुम्हाला प्रत्येक कामासाठी वेळ लागणार आहे. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. मित्रपरिवाराशी भेटीचे योग या आठवड्यात येतील. भाग्येश व्ययेश गुरु धनस्थानामध्ये वक्री असल्याने खर्चावर नियंत्रण राहील. गुरुच्या धनस्थानातील भ्रमणामुळे धार्मिक कार्याशी संबंधित जातकांसाठी तसेच शिक्षण क्षेत्रातील जातकांसाठी चांगले धनलाभाचे योग येतील. उच्च शिक्षणासाठी परदेशी जाण्याचे योग देखील येऊ शकतील. राशीस्वामी मंगळ चतुर्थ स्थानात असल्याने घरातील वातावरण नरम गरम राहील. घरासंबंधित व्यवहारातून फायदा मिळेल. मातृसौख्य या आठवड्यात उत्तम लाभेल. धनेश सप्तमी शुक्र भाग्यस्थानामध्ये आहे. जोडीदारामुळे भाग्योदय होईल. तसेच धनप्राप्तीचे योग देखील येऊ शकतील. आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये चांगली राहील. कौटुंबिक सौख्यामध्ये वाढ होईल. धार्मिक कार्यामध्ये जोडीदाराबरोबर सहभागी व्हाल. तृतीय षष्ठेश बुध अष्टम स्थानात असल्याने प्रवासादरम्यान त्रास होण्याची शक्यता आहे. तब्येतीबाबत काही ना काही कुरबुरी चालू राहतील, त्यामुळे तब्येतीची काळजी घेणे आवश्यक आहे. पंचमेश रवी सप्तम स्थानात आहे. कलाकारांना चांगल्या संधी उपलब्ध होतील. प्रेमीजनांना प्रेमामध्ये यश मिळेल. या आठवड्याच्या शेवटी रवी अष्टम स्थानात म्हणजे वृश्चिक राशीमध्ये प्रवेश करणार आहे. त्यामुळे संततीबाबत चिंता वाटण्याची शक्यता जास्त आहे. कलाकारांना नवीन कामासाठी थोडे दिवस थांबावे लागेल. गुरुची अथवा दत्ताची उपासना सुरू ठेवा. या त्रिपुरारी पौर्णिमेला देवांचे सेनापती कार्तिक स्वामी यांचे दर्शन घ्यायला विसरू नका. वृषभ रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या दशम स्थानातून होत आहे. तृतीय चंद्र या आठवड्यामध्ये दशम स्थानापासून लग्नस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. तृतीय चंद्राचे दशम स्थानातील भ्रमण आठवड्याच्या सुरुवातीलाच कामानिमित्त प्रवासाचे योग देईल. भाग्येश दशमेश शनी दशम स्थानात असल्याने नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. या आठवड्यामध्ये पंधरा तारखेला शनी मार्गी होत आहे. धार्मिक कार्यामध्ये सहभाग वाढेल. उच्च शिक्षणामध्ये चांगली प्रगती करता येईल. नोकरीमध्ये हळूहळू तुमच्या कामाला वाव मिळेल. तुमच्या कामाची दखल घेतली जाईल.
लाभेश गुरु लग्नस्थानात असल्याने तुमच्या इच्छापूर्तीचे योग येतील. उत्तम प्रकारचे लाभ या आठवड्यात होऊ शकतील. मित्रपरिवाराशी भेटीचे योग येतील. व्यय सप्तमेश मंगळ तृतीय स्थानात असल्याने लांबचे प्रवासाचे योग या आठवड्यात येऊ शकतील. वैवाहिक सौख्य या आठवड्यात चांगले राहील. जोडीदाराला प्रवासाचे योग येतील. व्यापारी वर्गाला हा आठवडा चांगला जाईल. सध्या मंगळ तृतीय स्थानात असल्याने ट्रान्सपोर्ट क्षेत्राशी संबंधित जातकांना फायदा होईल. राशीस्वामी शुक्र सध्या अष्टम स्थानातून भ्रमण करत आहे, त्यामुळे आरोग्याबाबत जागरूक राहणे आवश्यक आहे. तब्येतीबाबत काही ना काही तक्रारी चालू राहतील. अचानक धनलाभाचे योग येऊ शकतील. पोस्ट तसेच इन्शुरन्स संबंधित कामे या आठवड्यात पूर्ण करा. त्यामधील गुंतवणूक फायदेशीर ठरेल. धनेश पंचमेश बुध सप्तम स्थानात असल्याने आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये चांगली राहील. जोडीदाराकडून धनलाभाचे योग येतील. प्रेमीजनांना प्रेमामध्ये यश प्राप्त होईल. विवाहाचे योग येतील. संतती सौख्य या आठवड्यामध्ये चांगले लाभेल. कौटुंबिक सौख्यामध्ये वाढ होईल. चतुर्थेश रवी षष्ठ स्थानात असल्याने मामाकडून सहकार्य मिळेल. त्यांच्याशी भेटीचे योग येतील. घरातील वातावरण चांगले राहील. मातृसौख्य चांगले लाभेल. या आठवड्याच्या शेवटी रवी सप्तम स्थानामध्ये प्रवेश करणार आहे. कलाकारांना हा आठवडा चांगला जाईल. नवीन संधी या आठवड्यामध्ये प्राप्त होतील. मारुतीची उपासना सुरू ठेवा. मिथुन रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या भाग्यस्थानातून होत आहे. धनेश चंद्र या आठवड्यामध्ये भाग्यस्थानापासून व्ययस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. धनेश चंद्राच्या भाग्यस्थानातील भ्रमणामुळे वडिलांकडून धनलाभ होऊ शकतो. धार्मिक कार्याशी संबंधित जातकांना फायदा होईल. अष्टमेश भाग्येश शनी सध्या भाग्यस्थानात असल्याने धार्मिक कार्यामध्ये रस वाढेल. शिक्षण क्षेत्रामध्ये चांगली प्रगती करता येईल. वडिलांच्या तब्येतीबाबत थोडी चिंता राहील. शनी या आठवड्यामध्ये पंधरा तारखेपासून मार्गी होत आहे, त्यामुळे तुमच्या भाग्यामध्ये वृद्धी होईल. दशमेश सप्तमेश गुरु व्ययस्थानात असल्याने तुम्हाला तसेच जोडीदाराला देखील परदेश वारीचे योग येतील. कामामध्ये वाढ होईल. सध्या गुरु वक्री असल्याने कामाचा ताण तेवढा जाणवणार नाही. वैवाहिक सौख्य साधारण लाभेल. व्यापारी वर्गाला हा आठवडा चांगला जाईल. लाभेश षष्ठेश मंगळ धनस्थानामध्ये आहे. तुमच्या दृष्टीने लाभदायक घटना सध्या बऱ्याच घडत आहेत. मित्रपरिवाराशी भेटीचे योग येतील. नोकर वर्गाकडनं चांगले सहकार्य लाभेल. मातुल घराण्याकडून फायदा होईल. राशीस्वामी बुध सध्या षष्ठ स्थानात असल्याने विरोधकांवर सहज मात कराल. कोर्टाच्या कामामध्ये यश मिळेल. कर्जाविषयक कामे पूर्ण होतील. त्याचबरोबर तब्येतीची काळजी घेणे आवश्यक आहे. काही ना काही कुरबुरी चालू राहतील. तृतीयेश रवी सध्या पंचम स्थानातून भ्रमण करत आहे. मुलांना फिरतीचे योग येतील. या आठवड्याच्या शेवटी रवी षष्ठ स्थानामध्ये प्रवेश करणार आहे. त्यानंतर सरकारी कामांना वेग येईल.
महत्वाचे आर्थिक करार करण्यास काही हरकत नाही. घरातील वातावरण तुमच्यासाठी अनुकूल राहील. मातृसौख्य उत्तम लाभेल. पंचमेश शुक्र सप्तम स्थानात असल्याने प्रेमीजनांसाठी विवाहाचे योग तयार झालेले आहेत. संतती सौख्य उत्तम लाभेल. कलाकारांना आठवडा चांगला जाईल. नवीन संधी या आठवड्यामध्ये उपलब्ध होतील. मारुतीची उपासना सुरू ठेवा. कर्करास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या अष्टम स्थानातून होत आहे. राशीस्वामी चंद्र या आठवड्यामध्ये अष्टम स्थानापासून लाभस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. राशीस्वामीचे अष्टम स्थानातील भ्रमण आठवड्याच्या सुरुवातीलाच तब्येतीबाबत काही तक्रारी देईल. सप्तमेश अष्टमेश शनी अष्टम स्थानात असल्याने वैवाहिक सौख्य उत्तम लाभेल. सासरच्या लोकांकडून सहकार्य मिळेल. या आठवड्यामध्ये पंधरा तारखेला शनी मार्गी होत आहे. त्यामुळे पुन्हा तुमच्या सर्व गोष्टी विलंबाने होण्यास सुरुवात होईल. या आठवड्यामध्ये तोल जाऊन पडण्यासारख्या घटना घडू शकतात. त्यामध्ये फ्रॅक्चर होण्याची शक्यता आहे. भाग्यषष्ठेश गुरु लाभस्थानात आहे. भाग्येशाची उत्तम साथ तुम्हाला लाभत आहे. उच्च शिक्षणामध्ये चांगली प्रगती करता येईल. धार्मिक कार्यामध्ये जास्त सहभागी व्हाल. नोकर वर्गाकडून चांगले सहकार्य मिळेल. विरोधकांवर सहज मात करता येईल. षष्ठ स्थानातील लाभे शुक्र आर्थिक स्थैर्य उत्तम देईल. कर्जाची कामे पूर्ण होतील. कोर्टाच्या कामामध्ये यश प्राप्त होईल. दशमेश पंचमेश मंगळ सध्या लग्नस्थानातून भ्रमण करत आहे. त्यामुळे प्रकृती स्वास्थ्य चांगले राहील. कामामध्ये उत्साह वाटेल. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी नरम गरम राहील. संतती सौख्य या आठवड्यात चांगले लाभेल. मुलांसोबत प्रवास कराल. कलाकारांना हा आठवडा चांगला जाईल. कामाच्या नवीन संधी उपलब्ध होतील. व्ययेश मंगळ पंचम स्थानात असल्याने परदेश प्रवासाचे योग येतील. धनेश रवी चतुर्थ स्थानात आहे. या आठवड्यामध्ये रवी पंचम स्थानामध्ये प्रवेश करणार आहे. आर्थिक स्थिती या आठवड्यात उत्तम राहील. कलाकारांना उत्तम धनलाभ होतील. सरकारी कामांमध्ये यश मिळेल. गुरुची अथवा दत्ताची उपासना सुरू ठेवा. सिंहरास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या सप्तम स्थानातून होत आहे. व्ययचंद्र या आठवड्यामध्ये सप्तम स्थानापासून दशम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. व्ययचंद्राचे सप्तम स्थानातील भ्रमण जोडीदाराला प्रवासाचे योग देऊ शकतो. षष्ठेश सप्तमेश शनी सप्तम स्थानात असल्याने वैवाहिक सौख्य चांगले लाभेल. नोकर वर्गाकडून कामे करून घ्यावी लागणार आहे. कोर्टाच्या कामामध्ये यश मिळणार नाही. त्यामुळे सध्या कोर्टाची कामे पुढे ढकलावी. व्यापारी वर्गाला हा आठवडा चांगला जाईल. पंचमेश अष्टमेश गुरु दशम स्थानात असल्याने संतती सौख्य चांगले लाभेल.
मुलांच्या करिअरच्या दृष्टीने चांगले योग तयार झालेले आहे. या आठवड्यामध्ये तुमच्या कामामध्ये वाढ होईल, पण त्याचा ताण तुम्हाला जाणवणार नाही. कलाकारांना आठवडा चांगला जाईल. दशमेश शुक्र पंचम स्थानात असल्याने नोकरीमध्ये बदल करण्याच्या दृष्टीने आठवडा चांगला आहे. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी अनुकूल राहील. लाभेश धनेश बुध चतुर्थ स्थानात असल्याने घरातील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये उत्तम राहणार आहे. कौटुंबिक सौख्य तसेच गृहसौख्य देखील चांगले लाभेल. व्ययस्थानातील चतुर्थेश मंगळ घरापासून लांब जाण्याचे योग देऊ शकतो. परदेशामध्ये भाग्योदय होण्याची शक्यता आहे. शिक्षणानिमित्त परदेशी जाण्याचा प्रयत्न करत असणाऱ्यांसाठी योग्य संधी उपलब्ध होतील. राशीस्वामी रवी तृतीय स्थानात असल्याने आत्मविश्वासाने कामे कराल. या आठवड्याच्या शेवटी रवी चतुर्थ स्थानामध्ये प्रवेश करणार आहे. घरासंबंधित कामे पूर्ण होतील. सरकारी कामांना यश मिळेल. मातृसौख्य या आठवड्यात चांगले लाभेल. मुलांना शिक्षणाच्या दृष्टीने आठवडा चांगला जाईल. या आठवड्यामध्ये खर्चाचे प्रमाण कमी होणार आहे. धनस्थानातील केतूमुळे धनसंचय करण्याकडे कल राहील. अष्टम स्थानातील राहू मानसिक त्रास देऊ शकतो. गजाननाची उपासना सुरू ठेवा. कन्या रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या षष्ठ स्थानातून होत आहे. लाभेश चंद्र या आठवड्यामध्ये षष्ठ स्थानापासून भाग्यस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. लाभेश चंद्राचे षष्ठ स्थानातील भ्रमण आर्थिक लाभ चांगले देईल. पंचमेश षष्ठेश शनी षष्ठ स्थानात असल्याने नोकरवर्गाकडून चांगले सहकार्य मिळेल. कोर्टाची तसेच कर्जाविषयक कामे पूर्ण होतील. विरोधकांवर सहज मात करता येईल. या आठवड्यामध्ये पंधरा तारखेपासून शनी मार्गी होत आहे. मुलांची अडकलेली कामे आता हळूहळू पूर्ण होतील. मुलांना थोडी जास्त मेहनत घ्यावी लागणार आहे. चतुर्थेश सप्तमेश गुरु भाग्यस्थानामध्ये आहे. वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये चांगले राहील. जोडीदारामुळे भाग्योदयाचे योग येतील. घरातील वातावरण चांगले राहील. भाग्येश शुक्र चतुर्थ स्थानात आणि चतुर्थेश गुरु भाग्यस्थानात आहे. या उत्तम ग्रहमानामुळे कौटुंबिक सौख्य चांगले लाभेल. धार्मिक कार्यामध्ये सहभागी व्हाल किंवा एखादी धार्मिक यात्रा करून याल. तृतीय अष्टमेश मंगळ लाभस्थानात असल्याने अचानक धनलाभाचे योग येऊ शकतील. विमा तसेच पोस्टातील गुंतवणूक फायदेशीर ठरेल. प्रवास चांगले होतील. धनेश भाग्येश शुक्र चतुर्थ स्थानात असल्याने आर्थिक स्थिती उत्तम राहील. भाग्यामध्ये वृद्धी होईल. व्ययेश रवी या आठवड्यामध्ये धनस्थानातून तृतीय स्थानामध्ये प्रवेश करणार आहे. त्यामुळे खर्चावर नियंत्रण राहील. लांबच्या प्रवासाचे योग येऊ शकतील. एखाद्या सहलीचे आयोजन होऊ शकेल. भावंडांशी जुळवून घ्यावे लागणार आहे. सगळ्याच गोष्टींमध्ये एकवाक्यता होणार नाही. भावंडांबाबत तुम्हाला समजूतदारपणा दाखवावा लागणार आहे. राशीस्वामी बुध सध्या तृतीय स्थानात असल्याने आत्मविश्वासामध्ये वाढ होईल.
उत्तम लिखाण हातून होईल. महत्त्वाचे करार करण्यासाठी हा आठवडा योग्य आहे. लेखक, संपादक, पत्रकार जातकांसाठी हा आठवडा चांगला जाईल. छोटे प्रवास योग सतत येतील. देवीची उपासना सुरू ठेवा. तुळ रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या पंचम स्थानातून होत आहे. दशमेश चंद्र या आठवड्यामध्ये पंचम स्थानापासून अष्टम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. दशमेश चंद्राचे पंचम स्थानातील भ्रमण कलाकारांसाठी नवीन संधी उपलब्ध करून देईल. मुलांच्या करिअरच्या दृष्टीने चांगल्या संधी उपलब्ध होतील. चतुर्थेश पंचमेश शनी पंचम स्थानात असल्याने संतती सौख्य चांगले लाभेल. घरातील वातावरण तुमच्यासाठी अनुकूल राहणार आहे. मातृसौख्य उत्तम लाभेल. कलाकारांना आठवडा चांगला जाईल. या आठवड्यामध्ये पंधरा तारखेला शनी मार्गी होत आहे. षष्ठेश तृतीयेश गुरु सध्या अष्टम स्थानातून भ्रमण करत आहे. आपल्या तब्येतीबाबत काळजी घेणे तुमचे प्रथम कर्तव्य राहील. मधुमेहाचा त्रास असलेल्यांनी आपली काळजी घ्यावी. धनेश सप्तमेश मंगळ दशम स्थानामध्ये आहे. आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये चांगली राहील. नोकरीमध्ये आर्थिक लाभ होतील. कामाचा ताण वाढेल. वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये साधारण लाभेल. जोडीदार आपल्या कामामध्ये व्यस्त राहील. व्यापारी वर्गाला हा आठवडा चांगला जाईल. व्यापारामध्ये वाढ होईल. राशीस्वामी शुक्र सध्या तृतीय स्थानात असल्याने प्रवासाचे योग वरचेवर येत राहतील. आत्मविश्वासामध्ये वाढ होईल. महत्वाचे करार करण्यासाठी हा आठवडा चांगला आहे. भावंडांशी संबंध चांगले राहतील. पत्रकार, संपादक आणि लेखक जातकांसाठी हा आठवडा चांगला जाईल. भाग्येश व्ययेश बुध धनस्थानात असल्याने खर्चाचे प्रमाण या आठवड्यामध्ये जास्त राहील. धार्मिक कार्याशी संबंधित जातकांना त्यांच्या व्यवसायातून चांगले धनलाभ होतील. लाभेश रवी लग्नस्थानात असल्याने इच्छापूर्तीचे योग येतील. या आठवड्याच्या शेवटी रवी धनस्थानामध्ये प्रवेश करणार आहे. साहजिकच त्यानंतर अजून लाभदायक घटना घडतील. श्रीकृष्णाची उपासना सुरू ठेवा. वृश्चिक रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या चतुर्थ स्थानातून होत आहे. भाग्येश चंद्र या आठवड्यामध्ये चतुर्थ स्थानापासून सप्तम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. भाग्येश चंद्राचे चतुर्थ स्थानातील भ्रमण तुमच्या घरातील वातावरण चांगले ठेवेल. या आठवड्यामध्ये घरामध्ये धडपडण्याची शक्यता असल्याने कामे करताना काळजी घ्यावी. तृतीय चतुर्थेश शनी चतुर्थ स्थानात असल्याने भावंडांशी संबंध चांगले राहतील. मातृसौख्य उत्तम मिळेल. या आठवड्यामध्ये पंधरा तारखेला शनी मार्गी होणार आहे. घरासंबंधित कामे पुन्हा रेंगाळण्याची शक्यता आहे. पंचमेश धनेश गुरु सप्तम स्थानात असल्याने संतती सौख्य या आठवड्यात चांगले लाभेल. प्रेमीजनांना विवाहाचे योग येतील. आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये उत्तम राहील. जोडीदाराकडून धनलाभाचे योग येतील.
वैवाहिक सौख्य चांगले लाभेल. सप्तमेश वेळेस शुक्र धनस्थानात असल्याने कौटुंबिक सौख्य चांगले लाभेल. कुटुंबासोबत प्रवासाचे योग येतील. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाईल. व्यापारामध्ये चांगले लाभ होतील. राशीस्वामी मंगळ सध्या भाग्यस्थानात असल्याने तुमच्यासाठी अनुकूल वातावरण सगळीकडे निर्माण होईल. नोकरीतील कामाचा ताण या आठवड्याच्या शेवटी कमी होईल, कारण रवी या आठवड्यामध्ये लग्नस्थानामध्ये प्रवेश करणार आहे. सरकारी नोकरीच्या शोधात असणाऱ्या जातकांसाठी संधी उपलब्ध होतील. भाग्यस्थानातील राशीस्वामी मंगळ तुमच्या भाग्यामध्ये वृद्धी करेल. उच्च शिक्षणामध्ये प्रगती कराल. धार्मिक कार्यामध्ये सहभागी होता येईल. लाभेश बुध लग्नस्थानात असल्याने तुमच्यासाठी लाभदायक घटना घडतील. मन प्रसन्न आणि समाधानी राहील. महादेवाची उपासना सुरू ठेवा. धनुरास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या तृतीय स्थानातून होत आहे. अष्टमेश चंद्र या आठवड्यामध्ये तृतीय स्थानापासून षष्ठ स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. अष्टमेश चंद्राचे तृतीय स्थानातील भ्रमण भावंडांसोबत मतभेदाचे प्रसंग देईल. छोट्या प्रवासाचे योग येतील. धनेश तृतीय शनी तृतीय स्थानात आहे. या आठवड्यामध्ये पंधरा तारखेला शनी मार्गी होणार आहे. प्रवासामध्ये वाढ होईल. भावंडांशी जुळवून घ्यावे लागणार आहे. हातून उत्तम लिखाण या आठवड्यामध्ये होऊ शकते. रेल्वे, पोस्ट, दळणवळण खात्यातील जातकांसाठी हा आठवडा चांगला जाईल. राशीस्वामी गुरु षष्ठ स्थानात आहे. त्यामुळे सध्या तुमच्यावर गुरु महाराजांची कृपादृष्टी आहे. विरोधकांचे तुमच्या समोर काही चालणार नाही. नोकर वर्गाकडनं सहकार्य लाभेल. कोर्टाच्या कामामध्ये यश मिळेल. कर्जाची कामे पूर्ण होतील. आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये चांगली राहील. पंचमेश वेळेश मंगळ अष्टम स्थानामध्ये आहे. संततीबाबत चिंता या आठवड्यामध्ये राहील. वाहने जपून चालवावी. कलाकारांना आठवडा फारसा चांगला जाणार नाही. या आठवड्यामध्ये तुमच्या तब्येतीबाबत तक्रारी उद्भवू शकतील. षष्ठेश लाभेश शुक्र लग्नस्थानात असल्याने तुमच्या मनाप्रमाणे बऱ्याच घटना घडतील. मित्रपरिवाराशी भेटीचे योग येतील. त्यांच्यासोबत जास्त वेळ घालवता येईल. तुम्हाला लाभदायक अशा घटना घडतील. सप्तमेश दशमेश बुध व्ययस्थानात असल्याने कामाचा ताण वाढेल. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी फारसे अनुकूल राहणार नाही. जोडीदाराशी जुळवून घ्यावे लागणार आहे. तुमच्यातील मतभेद चालू राहतील. जोडीदाराला या आठवड्यामध्ये लांबच्या प्रवासाचे योग येऊ शकतील. भाग्येश रवी या आठवड्याच्या शेवटी व्ययस्थानामध्ये प्रवेश करत आहे. त्यामुळे परदेशी स्थायिक जातकांसाठी चांगले भाग्योदयाचे योग येतील. सूर्याची उपासना सुरू ठेवा.
मकर रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या धनस्थानातून होत आहे. सप्तमेश चंद्र या आठवड्यामध्ये धनस्थानापासून पंचम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे, त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी चांगला जाईल. सप्तमेश चंद्राचे धनस्थानातील भ्रमण जोडीदाराकडनं धनलाभाचे योग देऊ शकेल. वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये उत्तम लाभेल. सप्तम स्थानातील मंगळामुळे जोडीदाराची चिडचिड होण्याची शक्यता आहे, पण ते तात्पुरते असेल. राशीस्वामी शनी धनस्थानात असल्याने आर्थिक स्थिती उत्तम राहील. या आठवड्यामध्ये पंधरा तारखेला शनी महाराज पुन्हा मार्गी होत आहे, त्यामुळे साडेसातीची थोडीशी झळ तुम्हाला पुन्हा लागू शकते. आर्थिक चढ उतार अनुभवास येतील. कुटुंबाकडनं तुम्हाला त्रास होण्याची शक्यता आहे. तृतीयेश व्ययेश गुरु पंचम स्थानात असल्याने मुलांना प्रवासाचे योग येतील. कामानिमित्त परदेशगमन देखील होऊ शकते. संततीबाबत थोडीफार चिंता या आठवड्यामध्ये वाटू शकते. कलाकारांना हा आठवडा फारसा चांगला जाणार नाही, तरी लांबच्या प्रवासाचे योग येऊ शकतील. चतुर्थेश लाभेश मंगळ सप्तम स्थानात असल्याने घरातील वातावरण चांगले राहील. जोडीदाराच्या कलेने घेतल्यास उत्तम राहील. मातृसौख्य या आठवड्यामध्ये चांगले लाभेल. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाणार आहे. कामामध्ये वाढ होऊ शकते. भागीदारीतील व्यवसाय फायदेशीर होतील. षष्ठेश भाग्येश बुध लाभस्थानात असल्याने भाग्योदयाचे योग येतील. उच्च शिक्षणामध्ये प्रगती होईल. नोकर वर्गाकडनं सहकार्य लाभेल. कोर्टाची आणि कर्जाची कामे पूर्ण होतील. मित्रपरिवाराच्या भेटीचे योग येतील. अष्टमेश रवी दशम स्थानात असल्याने नोकरीमध्ये कामाचा ताण जास्त होता. या आठवड्याच्या शेवटी रवी लाभस्थानामध्ये प्रवेश करणार आहे, त्यामुळे कामाचा ताण कमी होईल. अचानक धनलाभाचे योग येण्याची शक्यता आहे. श्रीकृष्णाची उपासना सुरू ठेवा. कुंभरास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण तुमच्याच राशीतून होत आहे. षष्ठेश चंद्र या आठवड्यामध्ये लग्नस्थानापासून चतुर्थ स्थानापर्यंत भ्रमण करत आहे, त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी चांगला जाईल. राशीस्वामी शनी या आठवड्यामध्ये पंधरा तारखेला मार्गी होत आहे. आता थोडी सावधगिरी बाळगावी लागणार आहे. सगळ्या गोष्टी तुमच्या मनाप्रमाणेच घडतील असे नाही. गोष्टी मनाप्रमाणे न घडल्याने कदाचित तुमची जास्त चिडचिड होण्याची शक्यता आहे. मंगळाबरोबर होणारा षडाष्टक योग मानसिकदृष्ट्या त्रासदायक होऊ शकतो. जास्त करून नोकरीच्या ठिकाणी असे अनुभव येऊ शकतील. प्रवासात त्रास होऊ शकतो. धनेश लाभेश गुरु चतुर्थ स्थानात असल्याने आर्थिक स्थिती उत्तम राहील. घरातील वातावरण तुमच्यासाठी अनुकूल राहील. मातृसौख्य चांगले लाभेल. मित्रपरिवारासोबत या आठवड्यामध्ये वेळ घालवता येईल. चतुर्थेश भाग्य शुक्र लाभस्थानात असल्याने घरासंबंधित लाभदायक घटना या आठवड्यात घडतील. मुलांची उच्च शिक्षणामध्ये चांगली प्रगती होईल. धार्मिक कार्यामध्ये सहभागी होता येईल.
पंचमेश अष्टमेश बुध दशम स्थानात असल्याने मुलांच्या करिअरच्या दृष्टीने महत्त्वाचे निर्णय घेता येतील. संतती सौख्य उत्तम लाभेल. नोकरीमध्ये कामाचा ताण वाढण्याची शक्यता आहे. कलाकारांना आठवडा चांगला जाईल. कलाकारांना या आठवड्यामध्ये चांगल्या संधी उपलब्ध होतील. कामामध्ये वाढ होईल, त्यामुळे आठवडा चांगला जाईल. सप्तमेश रवी सध्या भाग्यस्थानामध्ये आहे. या आठवड्याच्या शेवटी रवी दशमस्थानामध्ये प्रवेश करणार आहे. जोडीदारामुळे भाग्योदयाचे योग येतील. रवीच्या दशमस्थानातील प्रवेशामुळे वैवाहिक सौख्य साधारण लाभेल. कामात जास्त वेळ जाईल. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाईल. आठवड्याच्या शेवटी कामामध्ये वाढ होईल. देवीची उपासना सुरू ठेवा. मीन रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या व्ययस्थानातून होत आहे. पंचमेश चंद्र या आठवड्यामध्ये व्ययस्थानापासून धनस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. पंचमेश चंद्राचे व्ययस्थानातील भ्रमण मुलांना लांबच्या प्रवासाचे योग देईल किंवा त्यांच्या तब्येतीबाबत काही त्रास दर्शवत आहे. लाभेश व्ययेश शनी व्ययस्थानात असल्याने खर्चाचे प्रमाण जास्त राहील. तुमच्या स्वतःच्या आरोग्याची देखील काळजी घेणे आवश्यक आहे. या आठवड्यामध्ये पंधरा तारखेला शनी मार्गी होत आहे, त्यामुळे तुमच्या आरोग्याबाबत जास्त जागरूक राहा. नियमित व्यायामावर भर दिल्यास उत्तम. मोठ्या भावंडांशी तसेच मित्रपरिवाराशी संबंध चांगले राहतील. राशीस्वामी गुरु तृतीय स्थानात असल्याने वरचेवर प्रवासाचे योग येतील. आत्मविश्वासामध्ये वाढ होईल. महत्त्वाचे करार करण्यासाठी हा आठवडा चांगला आहे. तृतीय शुक्र दशम स्थानात असल्याने कामानिमित्त देखील प्रवास होतील. भावंडांशी संबंध चांगले राहतील. रेल्वे, पोस्ट, दळणवळण खात्यातील जातकांसाठी आठवडा चांगला जाईल. तसेच लेखक, संपादक, पत्रकार जातकांसाठी नवीन संधी उपलब्ध होतील. धनेश भाग्येश मंगळ पंचम स्थानात असल्याने आर्थिक स्थिती चांगली राहील. खास करून कलाकारांना चांगले आर्थिक लाभ होतील. कौटुंबिक सौख्य तसेच संतती सौख्य उत्तम मिळेल. षष्ठेश रवी या आठवड्यामध्ये भाग्यस्थानामध्ये प्रवेश करणार आहे. त्यामुळे आजारी जातकांना बऱ्याच प्रमाणामध्ये तब्येतीमध्ये सुधारणा जाणवेल. रोगाचे प्रमाण कमी होईल. चतुर्थेश सप्तमेश बुध भाग्यस्थानात असल्याने वैवाहिक सौख्य चांगले लाभेल. जोडीदारामुळे भाग्योदयाचे योग येतील. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाईल. गजाननाची उपासना सुरू ठेवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्सद्वारे जरूर कळवा. तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर ते कमेंट्स करा अथवा खालील दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.